इव्हिनिंगला.
ठीक आहे.
हा.
सकाळी कितीला?
8 ते 1.
8 ते 1.
हा, म्हणजे सत्याशी
8 ते 1 आणि संध्याकाळी 8 पर्यंत असतील इव्हिनिंग.
1 ते
6 पर्यंत सर. तिथून पुढची सगळी ओपीडी सर बघतात नाईटला.
5-5 तासाच्या ड्युटी आहेत नर्स.
6 तासाचे सर.
6 पर्यंत असतात का इव्हिनिंग स्टाफ?
एक तास ऐका ना, 1 ते 2ची जे तास असतो ना, त्याच्यात आम्हाला ओव्हर वगैरे, काल आम्ही पेशंट किती आयपीडी केली आमच्या ड्युटीमध्ये, त्याच्यानंतर त्यांना ट्रीटमेंट. नाही नाही, तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला असं वाटत असेल प्रत्यक्षात.
नाही, 2 मिनिट, आपण याच्यावर मार्क काढू आता. 8 ते 1, 8 ते 1 आणि 1 ते
ही ओव्हर म्हणजे 8 ते 1 पर्यंत ही ओपीडी आम्ही चालू ठेवतो. नंतरची जी नर्स ती 1 पासून जी ओपीडी पुढची बघते, पण 1 ते 2च्या मध्ये आम्ही जे आम्ही
1 ते किती?
ओव्हर
सकाळपासून ट्रीटमेंट लिहिली पेशंटला, काय काय कोणाला आयपीडी केलं ती लिहून ठेवतो.
आणि 1 ते किती पुढं?
आणि इव्हिनिंगचा स्टाफ किती
एक मिनिट, एक, हा, मी तेच विचारतो, 1 ते किती ड्युटी?
6 वाजेपर्यंत.
6 पर्यंत आणि 6 पासून पुढे स्वतः डॉक्टर.
सर.
ठीक आहे. आता 4 आणि 3, 7 झाला. त्याच्यानंतर नर्सच्या खालचा?
अशी
लॅब टेक्निशियन.
आणि assistant. एक लॅब टेक्निशियन, एक असिस्टंट.
24 तास असतात?
लॅब टेक्निशियन
आहे का?
ब्लड सॅम्पल घेतात 4 वाजेपर्यंत. ते चारचे ब्लड सॅम्पल सगळे खाली घोडेगावला येऊन.
इथं नाही तपासल्या, फक्त इथं सॅम्पलिंग.
आता मशिनरी नाही, आता मशिनरी आल्या, 31 तारखेला मशिनरी आल्या.
ठीक आहे, मग येते मटेरियल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढं लॅब टेक्निशियन नंतर?
मामा, मावशी.
ठीक आहे. आता फक्त मला एक सांगा, आणि तिकडे किती स्टाफ आहे माहिती आहे काय PHC ला?
PHC चे ते.
हा, बाहेर आहे. तिकडे किती लोक आहेत?
तिकडून इकडे सगळं कन्वर्ट केलेले, फक्त आम्ही फार्मासिस्ट आणि टेक्निशियन आलेले आहेत आणि दोन एमओ. तिथं फक्त मग सुपरवायझर आणि फील्डवरचे कर्मचारी आहेत ना, MPW.
तर तुमच्याकडे काम होत नाही, इकडे काम होत नाही. आता मी शक्यतो अडचण जी ती मॅन पॉवरची. जर एकाच ठिकाणी जर सगळा स्टाफ असेल तर मग काय अडचण?
नाही, चालेल ना सर. तसं पुढे बोलणी पण चालू आहे, झालेलं पण आहे. तिकडचं इकडे मर्ज करायचं, तर मग आपल्याकडे हे लॅब टेक्निशियन तिकडेच आहेत सर, ते आपल्याकडे आले.
त्यांनी तिकडेच काम नाही केलं सर.
ऐका ना.
माझे एक मिनिट बोलू का?
बरं, बोला.
त्यांच्याबद्दल वैयक्तिक तक्रार आहे माझी, त्यांच्या तोंडावरती सांगितलं.
बरं.
मी पण लॅब टेक्निशियनच आहे.
बरं.
त्यांनी माझं सॅम्पल सुद्धा घेतलं नाही. मी मलेरिया झालेली, एक महिना ऍडमिट होतो SDH मध्ये. मला फॉलोअपसाठी यायचं होतं, फक्त CBC करायचं होतं. त्यांनी माझं सॅम्पल घेतलं नाही. मला त्यांनी हे सांगितलं काही तो घेता येत नाही, त्याला लय वेळ लागतो आणि सिस्टर लागतात, तिला अवघड असतं. सर, हे उत्तर होतं तुमचं?
ही सेवा हिंद लॅबची, माझी सेवा नाही ती.
साहेब, लॅब टेक्निशियन, ऐका ना सर, एक बोलू का मी?
ते करत हा, बोला ना.
तुम्ही लॅब टेक्निशियन आहात तिथं गव्हर्नमेंटचे.
हा.
तुमचं हिंद लॅबचं सेवा म्हणजे हे तुमचं उत्तर देणं अपेक्षित नाही मला.
साहेब, तुम्ही हिंद लॅबचं काम करताय मला माहिती आहे आणि माझं काम हिंद लॅबचं
ते ते माझं काम नका सांगू तुम्ही सर. मला हे म्हणायचं, तुम्ही माझं सॅम्पल घेतलं नाही. घेतलं का? तुम्ही मला उत्तर काय दिलं होतं सर?
हिंद लॅबचा माणूस असेल, मी कसं काय तुम्हाला सांगा?
सर, हिंद लॅबचा माणूस नव्हता सर, हे लॅब टेक्निशियन गव्हर्नमेंटचे सर. तिथं यांनी सॅम्पल घेतलंच पाहिजे.
माझा रोल फक्त प्रेग्नन्सी लेडीशी आहे.
मला देता का लेखी तुमचा रोल काय आहे?
निरोप दिला त्यांना.
ऐका साहेब,
मी तेव्हा पण सर तुम्हाला सांगितलं होतं, मला लेखी द्या तुम्ही.
अहो, पण जो माणूस यासाठी ठेवलं तो काम करतोय ना.
लेखी घ्या यांचं, प्रेग्नंट लेडी.
ऐका ना, मला एक सांगू का सर, तुम्ही मला उत्तर काय दिलं होतं? म्हणे त्याला त्या ट्यूब ट्यूब लागतात, ते इथं नाही आहेत. ते 100 घरी सरांना जाऊन विचारा, माझ्याकडे व्हिडिओ होता सर.
मान्य आहे मला.
ऐका ना, मी तुम्हाला फक्त सांगतोय, मी त्याच्यावरती तक्रार नाही केली.
डिमांड केली.
तुम्हाला तेव्हाच लेखी मागितली होती मी. तुम्ही मला काय बोलले, त्या ट्यूब नसतात, ते लय अवघड असतो, त्याला सिस्टर लागतात. मी इथं एवढ्यांचे सॅम्पल घेऊन दाखवू का सगळ्यांचे?
मला काय म्हणायचं आता तुम्ही काम केलं.
आणि ऐका, तुम्ही एक मिनिट तर सर, तुम्ही काय म्हटले, ते ट्यूब नसतात. त्या कपाटावरती ADTA चे 2 बॉक्स होते, प्लेनचे 2 बॉक्स होते. मी आणून 100 घरी सरांच्या पुढे ठेवले टेबलवरती. व्हिडिओ चालू केला तेव्हा त्यांनी माझ्या सिस्टरला सांगून सॅम्पल घेतला आणि हिंद लॅबला पाठवलं आणि मला पर्सनल PDF पाठवली. आणि तुम्ही सांगता माझं काम नाही. हे तुमचं उत्तर आहे का? हे तुमचं उत्तर आहे का साहेब? तुम्ही म्हणता हिंद लॅबचं काम आहे, माझं काम नाही, हे उत्तर आहे का तुमचं?
म्हणजे ते माझं होतं, तुम्ही घेऊ कशाला ते?
सर, ही लॅब टेक्निशियन आहेत गव्हर्नमेंटचे सर, हे काय बोलताय?
तुमचं काम काय एवढं सांगा.
मग हे जर यांचं काम नाही तर यांचं काम काय सर? सर, यांचं काम काय मग?
आता समजा हे जे
वैरागी.
साहेब, तुमचं काम काय एवढं सांगा.
ठीक आहे, PHC बरोबर ते बोललेत ना सर.
आणि हा, बोला, बोला.
बोलतो PHC साठी लोकांकडून खूप सारे कंप्लेंट आले आहेत, त्याच्यामुळे PHC बऱ्याच वेळा लोकांनी आंदोलन पण केली आहेत, खूप काही केले आहेत. आपल्या इकडेचे मेले जोशी सर, जोशी सर जेव्हा इकडे आम्ही जॉईन झालो 1.5 महिन्यापूर्वी, सरांची स्ट्रिक्ट हे होती, आपल्या हॉस्पिटलचं नाव असं झालं नाही पाहिजे, तिकडचे कंप्लेंट येतात तिकडे आपल्याकडे तसं झालं नाही पाहिजे. तेव्हापासून सर इकडे आलेला पेशंट कोणी परत नाही जात. कोणी ब्लड टेस्ट असेल, आपल्याकडे 2 टेक्निशियन सर
सॅम्पल घेऊन खाली पाठवतोय आम्ही.
सॅम्पल द्या,
जाऊ आपल्याकडे स्वयंपाक मशिनरी.
आपल्याकडे आता आले, या स्वतः जातात घोडेगावला, सॅम्पल देतात, रिपोर्ट पण स्वतः घेऊन येतात, कारण ते घोडेगावला राहतात. एवढी सुविधा आपण देतोय. बाकी राहिला विषय गोळ्यांचा, तर आपण एवढे अर्ज केलेले आहेत. आता मागच्या महिन्यापासून आपल्याला हे एवढे सगळे अर्ज आहेत, तर एवढ्या गोळ्या मिळाल्यात. याच्यामध्ये आपल्याला तरी पण जरी या भेटला, बेसिक अटॅक आला पेशंटला, आजच एक संध्याकाळी आला सकाळी, तर त्या पण गोळ्या नाही भेटल्या की जी अटॅकसाठी इमर्जन्सी गोळ्या देते, तर तेवढा एक आमचा पण प्रॉब्लेम होतो. आता आम्ही अर्ज करतो, एवढे अर्ज आतापर्यंत केले.
लिस्ट आपण देताना भरपूर देतोय सर, पण येताना स्टॉक आपल्याला फार कमी येतोय.
आता त्या दिवशी जे दात्यांची जी घटना घडली,
आलेले सर, आपल्याकडूनच खाली रेफर केलं ते MI दिलं त्यांना.
जास्त आपण गोळ्या वगैरे दिलेल्या, जोपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही, सगळे इंजेक्शन वगैरे दिले त्याचे होते अवेलेबल आपण, आणि तोपर्यंत पुढे पाठवलं त्यांना जसं झालं, कारण त्यांना ऑक्सिजन वगैरे लागेल. आपल्याकडे अजून ऑक्सिजन पण नाही आलं, पूर्ण ऑक्सिजनची पाईपलाईन वगैरे सगळी बसवली, पण आपल्याकडे ऑक्सिजनची टँक येत नाही. ज्या अटॅकसाठी बेसिक गोळ्या लागतात, म्हणजे ओरल घेतो गोळी, इंजेक्शन आहेत आपल्याकडे, पण ओरल गोळ्या लागतात, इमर्जन्सी डोस द्यायला लागतो, तो आपल्याकडे डोस नाही, त्याची मागणी केलेली आपण मागणी पत्रामध्ये. हे जे बोलले गेट बंद करायचे ती आपण करू शकतो, लॉक लावण्यापेक्षा कडी लावू शकतो, कारण CCTVचा खरंच सर प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे वायफाय नाही आहे, CCTV काही रेकॉर्ड नाही होत. त्यांचेच नातेवाईक आलेले दुसऱ्या दिवशी पॅनिक अटॅक आलेला त्यांना, ते दाते बोलले त्यांचा फोन चोरीला गेला, ते बोलले CCTV दाखवा, आता CCTV आपले रेकॉर्ड होत नाही आणि त्याचा आम्ही पण काही नाही करू शकत सर, जर वायफाय नसेल तर रेकॉर्ड नाही होणार, कोणतं काही नाही होणार, फक्त लाईव्ह दिसते. दुसरा प्रॉब्लेम अजून काय म्हटलं ते लॅब टेक्निशियन्स. आता जसं तुम्हाला बोललो, आपल्याकडे दोन लॅब टेक्निशियन्स सर, काहीच ते कोणालाच कमी पडू नये. डेंग्यू, मलेरिया, HIV, परत गरोदर महिला येतात, त्यांच्या सगळ्या टेस्ट
प्रेग्नन्सीच्या ऑल टेस्ट केल्याच पाहिजेत, कारण की इथं सगळे गरीबच लोक आहेत.
ANC आपल्याकडे होतात सर. तुम्ही एकदा जाऊन लॅब सेट केले, तिकडे काय झालं असेल प्रॉब्लेम तुम्हाला
नाही, काय हरकत नाही, तुमच्या लॅब बद्दल काहीच नाही, पण सरांनी मला सांगितलं का माझं काम नाही.
तिकडं
तेव्हा
नाही, तुमच्याबद्दल काही
नाही, आमच्याकडे काही होतच नाही ना.
ऐका माझं ऐका, PHC ला तुम्हाला काही झालं असेल प्रॉब्लेम तर तिकडच तिकडे.
तक्रार नाही.
बरं, आता आपल्याला काय काय करायचं आता समजा गेट आता जे बंद आहे, त्यांनी सांगितलं कडी लावू, लॉक लावणार एक नंबर 2.
इकडच्या दवाखान्यात तुम्हाला काही होणार
लॅब तर होतीये आणि ॲम्ब्युलन्स 108 असतेच समजा. आणि
आता ऑक्सिजन तर नाही, पेशंटला पुढे न्यायचं म्हटलं 2 मिनिटं शांत राहा.
तुम्ही एक काम करा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.